उन्हाळ्यात टरबूज खाण्याचे फायदे. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी आणि हायड्रेशन टिकवण्यासाठी टरबूज हे एक उत्तम फळ आहे. 92% पाण्याने भरलेले असून भरपूर पोषक घटक आणि अँटीऑक्सिडंट युक्त असते. यामुळे शरीराला अनेक प्रकारचे फायदे मिळतात. नंबर 1, शरीराला हायड्रेट ठेवते. टरबूज मोठ्या प्रमाणात पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स पुरवते, ज्यामुळे शरीरातील द्रव संतुलन राखले जाते आणि डिहायड्रेशन होत नाही. उन्हाळ्यात हायड्रेशन टिकवण्यासाठी हे फळ खूप उपयुक्त आहे. नंबर 2, उष्णतेपासून संरक्षण. हीट स्ट्रोक टाळतो. उन्हाळ्यात उष्णतेमुळे शरीराचे तापमान वाढते, परंतु टरबूजातील भरपूर पाणी आणि थंड गुणधर्मामुळे शरीराला थंडावा मिळतो आणि हीट स्ट्रोक टाळण्यात मदत होते. नंबर 3, पचनासाठी फायदेशीर. टरबूजात फायबरचे प्रमाण अधिक असते, जे पचनक्रियेला मदत करते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. यामुळे आतड्यांच्या हालचाली सुधारतात आणि अन्न सहज पचते. नंबर 4, त्वचेसाठी लाभदायक. टरबूजात व्हिटॅमिन ए आणि सी मोठ्या प्रमाणात असते, जे त्वचेचे आरोग्य सुधारते. हे त्वचेतील कोलेजनची निर्मिती वाढवते आणि नैसर्गिक आर्द्रता राखण्यास मदत करते. यामुळे त्वचा चमकदार आणि निरोगी राहते. नंबर 5, हृदयासाठी फायदेशीर. टरबूजात लायकोपिन नावाचा अँटीऑक्सिडंट असतो, जो हृदयाच्या आरोग्यास मदत करतो. याशिवाय टरबूजातील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 6, रक्तदाब नियंत्रित ठेवतो. टरबूजातील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींनी उन्हाळ्यात टरबूज खाणे फायदेशीर ठरू शकते. नंबर 7, वजन कमी करण्यास मदत. टरबूज हे कमी कॅलरी असलेले फळ आहे आणि त्यात 92% पाणी असते. त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि अतिरिक्त कॅलरी न घेता भूक भागते. हे वजन नियंत्रणासाठी प्रभावी आहे. नंबर 8, डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. टरबूजात व्हिटॅमिन ए असते, जे डोळ्यांचे आरोग्य सुधारते आणि दृष्टीला लाभदायक ठरते. हे वृद्धापकाळातील डोळ्यांच्या समस्येपासून बचाव करण्यास मदत करते. नंबर 9, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. टरबूजात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. हे सर्दी, ताप आणि इतर संसर्गजन्य आजारापासून बचाव करण्यास मदत करते. नंबर 10, स्नायूच्या वेदना कमी करते. टरबूजात सिट्रुलिन नावाचे ॲमिनो ॲसिड असते, जे स्नायूंच्या वेदना कमी करण्यास मदत करते. त्यामुळे व्यायामानंतर किंवा मेहनतीच्या कामानंतर टरबूज खाणे फायदेशीर ठरते.
टरबूज विविध प्रकारे आहारात समाविष्ट करता येते. नंबर 1, सरळ कापून खाणे सर्वात सोपा आणि पौष्टिक मार्ग. नंबर 2, टरबूजाचा ज्यूस. उन्हाळ्यात थंडगार टरबूज रस पिणे ताजेतवाने वाटते. नंबर 3, फ्रूट सलादमध्ये टरबूज. इतर फळासोबत टरबूज घालून स्वादिष्ट आणि आरोग्यासाठी सलाद तयार करता येते. नंबर 4, स्मूदी किंवा शेक. दही किंवा नारळाच्या पाण्यासोबत ब्लेंड करून हेल्दी स्मूदी बनवता येते. नंबर 5, आईस्क्रीम आणि सरबत. नैसर्गिक साखरयुक्त टरबूजापासून घरच्या घरी सरबत किंवा आईस्क्रीम तयार करता येते. टरबूज खाण्याची योग्य वेळ. सकाळी किंवा दुपारी टरबूज खाणे अधिक फायदेशीर असते. रिकाम्या पोटी खाणे टाळावे, कारण त्यामुळे पचनसंस्थेवर परिणाम होऊ शकतो. रात्री टरबूज खाणे टाळावे, कारण हे थंडसर फळ आहे आणि रात्री उशिरा खाल्ल्यास पचनास अडथळा येऊ शकतो. टरबूज खाण्याबाबत काही महत्त्वाच्या टिप्स. ताजे आणि पिकलेले टरबूज निवडावे. फ्रीजमधून काढल्यानंतर लगेच खाण्याऐवजी काही वेळ थोड्या तापमानावर ठेवा. जास्त प्रमाणात टरबूज खाणे टाळावे, कारण त्यात नैसर्गिक साखरही असते. मधुमेह रुग्णांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने मर्यादित प्रमाणात टरबूज खावे. उन्हाळ्यात टरबूज खाणे हे शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरते. हे शरीराला हायड्रेट ठेवते, उष्णतेपासून संरक्षण करते, पचन सुधारते, हृदयाच्या आरोग्यास मदत करते आणि त्वचेसाठीही फायदेशीर आहे. योग्य वेळी आणि प्रमाणात टरबूज खाल्ल्यास त्यांचे संपूर्ण पोषण लाभ मिळू शकतात. टरबूज खा आणि उन्हाळ्यात ताजेतवाने राहा. धन्यवाद.